Thank you. So this is, let's see that this is the beginning, not the end. We all stand together because all associations.
Justice delay! Justice delay! We want! We want!
Madam, काय सांगाल, आज आपण
For a common man, wherever women are suffering, I think we should be all together. And let's give a good message to society. Such things will never ever be tolerated anywhere. But let's start from our home, home from Navi Mumbai. Thank you so much.
निषेध आंदोलन केलं, कोणकोणत्या संघटना आपल्यासोबत आणि कशा प्रकारे आपण आंदोलन?
नवी मुंबईमधल्या Indian Medical Association, Indian Dental Association, Indian Physiotherapy Association, त्याचप्रमाणे होमिओपॅथी आणि आयुर्वेदिक असोसिएशन या आणि पिडियाट्रिक असोसिएशन या सगळ्यांनी मिळून आज या ठिकाणी हा प्रोटेस्ट नवी मुंबईच्या वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौकात या ठिकाणी केलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कलकत्त्याच्या आरजीकार हॉस्पिटलमध्ये एका फिमेल डॉक्टरवरती जे काही घडलं याचा निषेध व्यक्त करत असताना नवी मुंबईतल्या डॉक्टर्सना, खास करून सगळे डॉक्टर्स फिमेल, जसं आता डॉक्टरांनी सांगितलं की एटी पर्सेंटपेक्षा जास्त डॉक्टर्स या फिमेल डॉक्टर्स आहेत, महिला डॉक्टर्स आहेत आणि यांच्यावरती रात्रीसुद्धा जेव्हा आम्ही आमची ओपीडी करत असतो तेव्हा आम्हाला संरक्षण मिळावं या हेतूने देखील आज नवी मुंबईमध्ये आज हा प्रोटेस्ट आम्ही करतोय. आमच्या दोनच मागण्या या ठिकाणी आहेत की कलकत्त्यातल्या आमच्या या डॉक्टरला योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. हे निर्भयासारखं निर्भया एक, निर्भया दोन, निर्भया तीन ह्या काही कुठल्याही नेट सिरीजच्या वेब सिरीज नाहीये ज्याच्यावरती एक दोन तीन ह्या अशा पद्धतीचे पार्ट पडावेत. हे एकच एपिसोड होऊन गेला, याच्या पुढे भविष्यात कधी सुद्धा महिलांवरती हे असे अत्याचार होता कामा नयेत, यासाठी आज आम्ही हा प्रोटेस्ट करतोय. आमच्या डॉक्टरांना देखील या ठिकाणी योग्य तऱ्हेने प्रोटेक्शन आम्हाला मिळावं यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी आहोत. हीच मागणी या व्हिडिओ मार्फत मी आपल्याला सगळ्यांना करते.
जशी ही घटना घडली तसंच काल परवामध्ये बदलापूरमध्ये एका लहान मुलीबरोबर ही घटना घडली, त्याबद्दल आपण एक डॉक्टर, एक महिला म्हणून आपण काय सांगाल?
तीन आणि चार वर्षाच्या मुलीवरती जर अशा पद्धतीनं पाशवी अत्याचार त्या ठिकाणी होत असतील, ते पण शाळेसारख्या ठिकाणी, आम्ही डॉक्टर्स तर आहोत पण आम्ही मुलं आणि मुलींच्या आई देखील आहोत. त्याच्यामुळे हा इन्सिडन्स जिथे घडला त्याच्यानंतर ज्या पद्धतीची उद्विग्नता सगळ्या समाजामध्ये पसरली त्याचा निषेध देखील आज मी या माध्यमातून करतेय. शाळांमध्ये कडक शिस्तीचं पालन होत असताना सीसीटीव्ही फुटेज आणि त्याचप्रमाणे त्याच्यावरती रेग्युलेटरी बोर्ड, जे मला वाटतं कालच गृहमंत्री साहेबांनी या पद्धतीच्या सूचना सगळ्या डिपार्टमेंट्सना दिलेल्या आहेत, याचं काटेकोर पालन त्या ठिकाणी व्हावं आणि महिलांचीच नाही तर मुलींची देखील सुरक्षा प्रायमरीली या ठिकाणी बघितली जावी.
आपलं नाव?
मी डॉक्टर प्राची नरेंद्र पाटील.
आणि याच्यात एक गोष्ट सांगायची.